हल्लेखोरांना आणि त्यासोबतच आज प्रश्न विचारायचा आहे जरांगेंना, हीच आहे का तुमच्या शांततामय आंदोलनाची व्याख्या? मला सायलेंट केलं जाऊ शकत नाही. मी या भारताचं जे पिल्लर असतं पन्नास टक्के जागांचं, ज्या खुल्या वर्गासाठी जागा असतात त्या जागांना वाचवण्यासाठीचा माझा लढा आहे. ह्या देशाला जाती जातीत न तोडलं जावं, गुणवत्तेत भर पडावा, ह्यासाठीचा माझा लढा आहे. माझ्या कष्टाची आणि घामाचे नुकसान तुम्ही केले. यापूर्वी बत्तीस पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना नाहक मारहाण केली. त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली कारण नसताना. त्यानंतर मला अनेक प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या. त्या धमक्यांचं प्रारूप मला तुम्हाला सांगायचंय. ब्रेवरी अवॉर्ड ज्या माझ्या मुलीला आहे, झेनला, मागच्या आठ दिवसापासून माझी झेन शाळेत जात नाहीये, कारण झेनला सुद्धा मारण्याच्या आणि जयश्री पाटलांना सुद्धा उचलून नेण्या इतपत धमक्या आहेत. मला आज तुमच्या माध्यमातून सांगायचंय, ह्या अशा प्रकारचे हल्ले होतील, अशा प्रकारचा तो आमच्यावर आघात होईल, सामान्यांचं पन्नास टक्के जागा वाचवण्यासाठी पुढे आल्यामुळं आम्हाला त्रास दिला जाईल, अशा प्रकारचे कॉल, व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, त्यासोबतच सोशल मीडियावरले धमक्या ह्या स्पष्ट होत्या. ह्या ही माहिती मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. काही दिवसापूर्वी जेव्हा मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना भेटलो, त्यावेळेस त्यांनी माझ्या समक्ष जॉईंट कमिशनर ऑफ पोलीस यांना फोन लावला होता.
त्यानंतरही सन्माननीय एका कॅबिनेट मिनिस्टरांनी माझ्या समक्ष तीन वेळेस डीसीपी चिमटे यांना फोन लावला होता. सांगायचं तात्पर्य, पोलिसांना देखील हे इनपुट होतं आणि पोलिसांच्या समक्ष येऊन ज्या प्रकारे हल्ला केला, माझ्या गाड्यांना तोडफोड केली, श्री कोकरे या पोलीस अधिकाऱ्यांनी, सन्माननीय अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की वर येण्याचा देखील, ते माझ्या घरात येण्याचा देखील प्रयत्न करत होते. एकूण मला सांगायचंय हिंदुस्थानला, हिंदू राष्ट्र भारतातल्या सर्व संबंधितांना आता ही वेळ आलेली आहे. अशा प्रकारे जाती जाती म्हणून या देशाच्या विचाराला गुणवत्तेचे तुकडे केले जाऊ शकतात, परंतु ते तुकडे न होण्यासाठी, गुणवंत साबूत राहण्यासाठी मी माझ्या जीवाचा, माझी हत्या जरी झाली, माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी गुणवंतांसाठीचे लढा चालू ठेवील. जरांगे, तुम्हाला मी सांगतो, मी सन्माननीय श्रद्धा देवेंद्रजींना मी सांगत आहे, महाराष्ट्रामध्ये अशा घटित घटनांची शृंखला पोलिसांवरील हल्ल्यापासून झाली, ती आज माझ्या घरात येऊन ठेपली. मला हेच सांगायचंय, क्रिमिनल अमेंडमेंट ऍक्ट सेक्शन सात नुसार बस झालं. ज्या माणसामुळे पोलीस धारातीर्थ पडले अशा जरांगेला तातडीने अटक करा, मुसक्या बांधा, कारवाई करा. अन्यथा सामान्यातला सामान्य जो गुणवंत आहे खुल्या वर्गातला, तो ब्राह्मण असेल, वाणी असेल, कोमटी असेल, तो इतरातल्या इतरामधला गुणवंत असेल, त्यांच्या मनामध्ये एक गोष्ट वाटेल की अशा प्रकारे जात म्हणून एकत्र आलं तर गुणवत्ता ही तोडमोड केली जाऊ शकते, गुणवंतांच्या जागा तोडमोड केल्या जाऊ शकतात. मला तुम्हाला सांगायचंय, कालच एका चॅनलनी हे सुद्धा दाखवलं होतं की माझ्या घराच्या समोर येऊन रेकी करण्यात आली. हे षडयंत्र आहे. परंतु मला सांगायचंय, मी थांबणार नाही. या क्षणाच्या नंतर मी सुद्धा महाराष्ट्रात एका एका महाविद्यालयामध्ये, वसतिगृहामध्ये, विद्यापीठामध्ये सर्वत्र जाऊन खुल्या गुणवंत विद्यार्थ्यांशी चर्चा करेल. आणि मी सरकारला सांगत आहे, एकट्या जरांगेचं ऐकायचं नाही, आमचा सुद्धा खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठीच्या गुणवत्तेसाठी आम्ही लढत आहोत, आमचं सुद्धा ऐकलं पाहिजे. आणि जरांगेचा लढ जर तुम्ही थांबवला नाही तर मला ह्या क्षणापासून सुद्धा मी प्राणांतिक उपोषण करेल. जरांगे पाणी घेऊन उपवास नसतो, मीच सांगितलं होतं सलाईन घेऊन उपवास नसतो. मला हे समजत नाही, ही आहे का मागासलेपणाची व्याख्या? हे आहे का मागासलेपण? हे आहे का दादागिरी? हे दादागिरीतलं मागासलेपण. मी मराठा समाजाला कुणबी संदर्भात जो आयोग नेमण्यात आलेला आहे, न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या आयोगाला विनंती करेल की हे मागासलेपण आहे का हे सुद्धा तुम्ही नमूद करा. बत्तीस पोलीस अधिकाऱ्यांना धारातीर्थ पाडणे, वीस पोलीस असताना घरात घुसण्याचा प्रयत्न करणे, डोळ्या देखत फिल्म स्टाईल गाड्यांची तोडफोड करणे, ह्याचं उत्तर जरांगेकडे आहे का? जरांगेच्या समर्थकांकडे आहे का? ते आरक्षण मिळू शकत नाही. अहो कोण काय मागत आहात तुम्ही जरांगे? मिळणं शक्य आहे का? अशक्य आहे. एकीकडे क्युरेटिव्ह पिटिशन असताना एकच माणूस दोन जातीमध्ये मला ठेवा म्हणू शकते का? त्यामुळं हे सगळं फार्स आहे. त्यामुळं मला हे म्हणायचंय, हा अत्याचार आहे, हे कटू कारस्थान आहे.
ज्यांना पोलिसांनी ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होती, एकानी गाडी अ, जाळली होती, तुम्ही म्हणता की त्याच्यावरती काय सांगाल?
तुमचं मराठा आरक्षणाला आता पुढे देखील विरोध कायम असणार आहे का?
No, don't touch.
Maratha आरक्षणाला पुढेही कायम विरोध असणार आहे का?
तो मी नव्हेच, तो मी नव्हेच म्हणणारे अनेक असतात. पोलिसांवर जेव्हा हल्ला झाले, बत्तीस पोलीस ज्या प्रकारे त्यांनी जीव मुठीत घेऊन जीव वाचवला त्यावेळेस हे जरांगेच होते. तुम्हाला सांगतो, धमक्या देताना सुद्धा ही माहिती जरांगेंना नाही का? मला सांगा, पेलणार नाही जरांगे जे म्हणतात, झेपणार नाही, हे आहे पेलणार नाही आणि झेपणार नाही, हे आहे त्या त्या कोडवर्डचा अर्थ, पेलणार नाही झेपणार नाही. मला हे सांगायचं आहे, काय काय चाललेलं आहे शोले स्टाईल त्या टावरवर उभं राहून, त्याच्यानंतर गुन्हे वापस घ्या म्हणे. परत मला हे म्हणायचंय, ह्या सगळ्या गुन्ह्यांचं बेरीज लक्षात घेता हे एक मोठं ठरवून केलेलं कारस्थान आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, तुम्ही या बाबत बोललं पाहिजे. आज तुम्हाला खूप कळवळ आहे ना, तुम्ही पोहोचले होते ना जरांगेकड, पोलिसांना विचारणा करण्यासाठी तुम्हाला वेळ नव्हता. आज मुंबईमध्ये माझ्या घरापर्यंत खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी मी लढत असताना हे पोहोचलेत. बघू यांच्यामध्ये किती प्रामाणिकता आहे. त्या पुढे जाऊन मला म्हणायचंय,
मराठा समाजाला आरक्षण मिळावं भूमिका आहे का?
ठाम ठाम का
सदावर्ते सर, मराठा समाजाला आरक्षण मिळावं
तुम्ही त्यांच्यावरतीच आरोप करत आहात.
तुम्ही डोळ्यानं पाहिलेलं नाही का पोलीस अधिकाऱ्यांना झालेली मारहाण? तुम्ही डोळ्यानं महाराष्ट्रानं पाहिलं नाही का महाराष्ट्रातल्या लाल लाल परीची तोडफोड? तुम्ही डोळ्यानं पाहिलं नाही का लाल परीचे ड्रायव्हर, आमच्या एसटीतले ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेब वंचित राहिले कामांपासून? तुम्ही डोळ्यानं पाहिलं नाही का महाराष्ट्र बंद केला? माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे की master is responsible for servant. त्याच्यामुळं जरांगेंनी ही चालू केलेलं आहे. म्हणून मी हे म्हणत आहे, लॉ एन्फोर्स मध्ये आला पाहिजे, कायदा अंमलात आला पाहिजे. जरांगेमुळे जर महाराष्ट्रात अशा घटना घडणार असतील, त्यांच्या गावात घडल्या, महाराष्ट्रात इतरत्र घडल्या, जीडीपी पडला, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून मी म्हणतो नुसतं जरांगेच नाही तर त्यांना पाठिंबा देणारे जी काही संघटना आता तुम्ही सांगितली ती संघटना असेल किंवा समर्थन करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी सुद्धा उत्तर द्यावं. हे की नाही दूध का दूध पाणी का पाणी आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
भूमिका काय नेमकी? त्यांच्या याच्या मागणीसाठी
त्याच्यासाठी तुम्ही Criminal Amendment Act nineteen thirty two चं सेक्शन सात बघावं, तुमच्या लक्षात येईल की ही कशा प्रकारची कृती आहे, कशा प्रकारची संरचना तयार केलेली आहे. मला सांगा, काल लोक एका चॅनलनी येऊन दाखवलं की रेकी करून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर त्यांना माहिती आहे की सातच्या सुमारास माझी मुलगी शाळेत जाते, त्याच वेळेस कशी घटना घडते. याच्यातून लक्षात येतंय की शांततामय आंदोलनाचा व्याख्या जरांगेची, आणि याच्यातूनच लक्षात येतंय की पेलणार नाही, झेपणार नाही. हे पेलणार नाहीची व्याख्या आहे जरांगेची आणि ही झेपणार नाहीची व्याख्या आहे जरांगेची.
याच्या विरोधात राज्यपालांना पत्र लिहिणार का? याच्या विरोधात उपमुख्यांना पत्र लिहिणार का तुम्ही ह्या घटनेच्या संदर्भात?
मी थोड्या वेळामध्ये मी आपल्याला माध्यमांना सांगू इच्छितो, मी थोड्या वेळांमध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त यांना जाऊन भेटणार आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे आणि त्यांची वेळ सुद्धा मी सकाळी मागितलेली आहे.
ते दिल्लीत आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी ते दोघंही काल दिल्लीला रवाना झाले. तुम्ही म्हणताय त्यांचे लाड पुरवले जात आहेत, पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेच दिल्लीत जाऊन बसले आहेत त्यांच्या मागणीसाठी.
मला बाकी गोष्टीहून बोलायचं नाहीये. मराठा आरक्षण जे संविधानिक मान्य सर्वोच्च न्यायालयाने हे केलेलं आहे, घोषित केलेलं आहे, त्याच्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दुसऱ्या पीठाने अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कोणतेही गुन्हे वापस घेऊ नये असं स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा जोपर्यंत क्रिमिनल इन्व्हॉल्वमेंट आहे या सगळ्या प्रकरणांमध्ये, महाराष्ट्राला डिस्टर्ब करण्याचा जो प्रयत्न आहे त्या संदर्भानं माझी भेट असणार आहे. माझं म्हणणं हेच आहे की मराठा आरक्षण हे मृगजळ आहे, ते मिळू शकत नाही. गुन्हा.